शनिवार दिनांक तीस जानेवारी रोजी सिन्नर शिर्डी महामार्गावरील पांगरी पंचाळे रस्त्यालगत असलेल्या पन्नास ते साठ फूट विहिरीत एक स्विफ्ट कार आढळली. ती पोलिसांनी क्रेनच्या साहाय्याने बाहेर काढण्यात आली आणि त्यात स्विफ्ट चालकाचा केवळ सांगाडा आढळून आल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. त्यात मध्य प्रदेश येथील एका व्यक्तीचे ड्रायव्हिंग लायसन्स सापडल्याने सदरील व्यक्तीच्या नातेवाईकांना संपर्क केला असता आणखी एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला. सिन्नर शिर्डी महामार्गावरील पांगरी गावानजीक असलेल्या सुधाकर बेदरकर यांनी आपल्या शेतात पाणी सोडण्यासाठी मोटर सुरू करूनही पाणी येत नसल्याने त्यांनी त्यांच्या विहिरीत डोकावून पाहिले असता त्यांना त्यांच्या विहिरीत एक कार दिसली. त्यांनी तात्काळ तेथील पोलीस पाटील यांच्या मदतीने एम I D C पोलिसांना कळवले. M I D C police ठाण्यातील पोलीस हवालदार गोरक्षनाथ बलक व गौरव सानप यांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली. त्यांनी तात्काळ घटनास्थळी क्रेनला पाचारण केले व विहिरीतील स्विफ्ट कार बाहेर काढताच त्यांच्यासमोर एक धक्कादायक प्रकार दिसला. त्यात चक्क एका पुरुषाचा केवळ सापळाच आढळून आला. ही बातमी वाऱ्यासारखी परिसरात पसरताच घटनास्थळी बघ्यांची व स्थानिकांची गर्दी जमली. मध्य प्रदेश येथील स्विफ्ट कार क्रमांक एम पी शून्य नऊ सी आर पासष्ट चौऱ्याण्णव क्रमांकाच्या कारमध्ये एक ड्रायव्हिंग लायसन्स सापडले. ते होते दिनेश तिवारी या नावाने. गाडीच्या नंबरवरून सदरील कार ही दिनेश तिवारी यांच्या मालकीची असल्याचे समजताच एम I D C पोलिसांनी तपास करत दिनेश तिवारी यांचा मुलगा जो पुण्याला जॉबला आहे त्यास संपर्क केला असता त्याने ही कार पुण्याहून ड्रायव्हरमार्फत गेल्या सहा सात महिन्यापूर्वी इंदोरला पाठवली असल्याची माहिती देत ही कार इंदोरला न पोहोचल्याने पुणे येथील पोलीस ठाण्यात कार व ड्रायव्हरची मिसिंग तक्रार दाखल केली असल्याचे सांगण्यात आले. त्यानुसार आता M I D C police पुढील तपास करीत असून सदरील स्विफ्ट कारच्या पुढच्या बाजूचे टायर हे फुटले असल्याने कदाचित रात्रीच्या वेळी ही घटना घडली असावी व कार विहिरीत पडल्याने आजपर्यंत या घटनेकडे कुणाचेच लक्ष न गेल्याचे अंदाज वर्तवण्यात येत आहे. इतके दिवस ही कार पाण्यात असल्याने चालकाचा मृत्यू झाल्यानंतर मृतदेह पाण्यात पूर्णतः कुजून गेल्याने केवळ सांगाडाच शिल्लक राहिला आहे.
सदरील ड्रायव्हरचे नाव हे संजय तुळशीराम आहिरे असल्याचे समजले असून याबाबत अधिक तपास एमआयडीसी पोलीस करत आहे.
एस एन न्यूजसाठी दीपक जगतापसह उमेश मालपाणी.